जगाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध भगवंताने निर्माण केलेला सद्धम्म प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय भिक्खू संघ यांना त्रिवार वंदन. प्रियदर्शी राजा सम्राट अशोक विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. भगवान बुद्धांनी सांगितलेला मार्ग हा अतिशय सुंदर आणि आनंदाचा मार्ग आहे. जो जो मनुष्य प्राणी धम्माच्या मार्गाने चालतो त्यांचं जीवन सुखी होते. म्हणून भगवंतांनी अडीच हजार वर्ष अगोदर मनुष्य मात्राला पाच शिलं दिलेले आहेत. तर त्या पाच शिलामध्ये पहिलं शील दिलं भगवंतांनी, पानातिपाता वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. मी हिंसा करणार नाही, हिंसा करण्यापासून अलिप्त राहील. दुसरं शील दिलं आहे भगवंतांनी, अदिन्नदाना वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. मी चोरी करणार नाही, चोरी करण्यापासून अलिप्त राहील. तिसरं शील दिलं आहे भगवंतांनी, कामसुचारा वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. मी व्यभिचार करणार नाही, व्यभिचार करण्यापासून अलिप्त राहील. चौथं शील दिलं आहे भगवंतांनी, मुसावादा वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. मी खोटं बोलणार नाही, खोटं बोलण्यापासून अलिप्त राहील. आणि पाचवं दिलेलं आहे सुरा मेरय म्हणजे माठाना वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. हे सगळ्यात महत्त्वाचं शील. इथूनच सगळे शिलं तुटतात. सुरा मेरय म्हणजे पमाठाना वीरमणी सिक्खापदं समाधी आम्ही. मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करणार नाही. मग व्यसन काय? दारू, गांजा, सिगारेट, बिडी, खर्रा, गुटखा, विविध प्रकारचं व्यसन आहे. आणि त्यामधलं भयंकर प्रमाणात व्यसन जे आता आहे सध्या ते दारू आणि गांजा. दारू पितात, गांजा पितात. दारूपासून मनुष्य मात्रांची हानी होते. त्या बाटलवर लिहिले राहते का याच्यामुळे कॅन्सर होते बा, तरी पितात. मग काहून पितात? कारण अज्ञान आहे ना, माहीत असूनही पितात. मूर्खपणा म्हणतात त्याला. मग पैसा गमवायचा, बरबाद व्हायचं. काही जणांना दारूपायी वावरं गमावले, घरातले भांडे विकतात दारूसाठी. हा, सोनं नाणं विकतात, भांडण करतात. मग बायकोसोबत भांडतात, भांडले का मग बायको जाते सोडून, लेकराची वनवन, घर लागते भिकीले, मग दुःखच दुःख घरात. म्हणजे आपल्या हातानं आपण आपल्या घरामध्ये दुःख आणतो.
आता मग भगवंतांना सांगितलेलं ऐकायला पाहिजे. मग भगवंत म्हणतात का हे शोकपणे सोडून द्या बा, नशा करणं सोडून द्या, चांगले राहा. भगवंत म्हणून ते शील दिलेलं आहे का जर कल्याण करायचं आहे, आपल्याला सुखी व्हायचं आहे, आपल्या घरामध्ये चांगली सुख शांती नांदली पाहिजे, समाधान राहिलं पाहिजे, तर भगवंताचं ऐका लागेल. मग शोक करणं, दारू पिणं, गांजा पिणं हा शोक सोडा लागन, चांगलं राहा लागन, आपलं का चांगलं कामधंदे करायला लागन, आपल्या घरातल्या काही गरजा असतात पूर्ण करावं लागन, लेकरांना चांगलं शिक्षण शिकवा लागन, त्यांना चांगलं बनवा लागन. हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य असते आईवडिलाचं. तर म्हणून आपल्या मुलाबाळांची काळजी असेल, त्यांची चिंता असेल, तर आजपासून दारू पिणाऱ्यांना दारू सोडून टाका. दारूच्या पैशामध्ये जे पैसे वाचते त्यामध्ये पोरासाठी दप्तर आणा, पुस्तक आणा, वही आणा, पेन आणा, त्यांना काहीतरी फलफ्रूट आणा खासाठी, खाऊ आणा, भातकं आणा, आहे का नाही? घरातल्या ज्या गरजा त्या पूर्ण करा आणि आपल्या मुलांना चांगलं शिक्षण शिकवा, घराची काळजी घ्या, घरदाराची काळजी घ्या, आईवडिलांची काळजी घ्या, आईवडिलांचं सेवा करा. हे सगळं भगवंतांनी सांगितलेलं आहे. महामंगल सुत्तामध्ये आहे, माता पित माता पितु उपट्टानं पुत्र दाराचा संग हो अनाकुलाचं कम्मंता एतं मंगलमुत्तमम. माता पिताची सेवा करणे, आपल्या पत्नीचा सांभाळ करणे, मुलाबाळांची काळजी घेणे, हे सगळं भगवंतांनी सांगितलेलं आहे. गाथा गाथेमध्ये प्रत्येक गाथेमध्ये काही ना काही भगवंतांनी मनुष्य मात्रांच्या कल्याणाकरता, मनुष्य मात्रांच्या सुखाकरता भगवंतांनी संपूर्ण गाथा म्हटलेल्या आहे. चौऱ्याऐंशी हजार. किती मोठी अनुकंपा केली आहे भगवंतांनी, हे आपल्याला समजलं पाहिजे, हे जाणीव असली पाहिजे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे, प्रत्येक सुखाचा मार्ग भगवंतांनी सांगितलेला आहे, प्रत्येक अडचणीतून बाहेर कसं निघायचं हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणून वारंवार वारंवार धम्म श्रवण करावं लागतं, विहारामध्ये रोज यावं लागते. आपलं काही चुकलं असेल तर याचना करून भगवंताला माफी मागावं लागते. रोज याचना करायची भगवंताला शील घ्यायच्या अगोदर. ओकास वंदामी भंते दारत्ते नमयं कत्तं संपापराधं खमतु मे भंते असं म्हणायचं रोज. मग त्रिशरणाची पंचशिलेची याचना करायची. तर हे असं रेग्युलर करावं लागते आणि हेच संस्कार मग आपल्या मुलांना शिकवा लागते. मग मुलं भटकत नाही, नाही तर भटकतात. मग चालला बिघडला बिघडली, मग काय अर्थ. म्हणून लहानपणापासूनच आपल्या मुलांना संस्कार त्या धम्माचे. म्हणून बाबासाहेबांनी म्हटलं विहारात जा. बाबासाहेबाचं नाही ऐकत काही जण, काही जण ऐकतात, ते विहारात येतात, त्यांचं कल्याण आहे, त्यांचं मंगल आहे. म्हणून रेग्युलर विहारामध्ये यावं लागते, रेग्युलर विहाराची सवय लावावी लागते.
आणि विहार सगळ्यात सुंदर आपलं सजव सजावट करून त्या विहारामध्ये आपल्याला आपण आलो पाहिजे असं सुंदर विहार आपण सजवायचं, सुंदर बनवायचं, रेग्युलर विहार द्यायचं, वंदना घ्यायची, धम्मावर चर्चा करायची, आपल्या अडचणी एकामेकाला सांगून दूर करायच्या, तिथं बा भगवंतांनी कोणता मार्ग सांगायचा आहे तो समजून घ्यायचा आणि असं आपलं जीवन प्रवास करत राहायचा. तर म्हणून हा भगवंतांनी सांगितलेला मार्ग हा आपल्याला अवलंब करावा लागेल आणि पंचशीलच्या मार्गाने आपल्याला चालावं लागेल. पाचशील महत्त्वाचे सगळ्यात अगोदर, मग लागते पुढं सगळं, मग अष्टशील, उपोसथ व्रत तेही पालन करावं लागते. मग पहिले पंचशील, मग महिन्यामधून चार दिवस येतात ज्याला अधिक चांगलं आपलं जीवन सुखी करायचं आहे, अधिक चांगलं पुढं प्रगती करायची आहे धम्मामध्ये, त्याला मग महिन्यातून चार दिवस पकडावं लागते. पौर्णिमा, अमावस्याच्या एक दिवसा अगोदर अमावस्या, दोन अष्टमी ह्या पकडाव्या लागतात आणि या दिवसाला भगवंतापाशी याचना करून अष्टशील ग्रहण करावं लागते. याचं काटेकोरपणे पालन करावं लागते. प्रत्येक महिन्यातून चार दिवस पतीपत्नींना, मुलांना, सगळ्यांना हे करायचं. मग आपलं जीवन सुखी होते, आनंदी होते, आपले संकटं गळून पडतात आणि आपल्या आयुष्यामध्ये आयु, वर्ण, सुख आणि बलाची प्राप्ती होते आपल्याला. हे आयुष्यामध्ये येते आपल्या, हे समजून घ्यायचं. म्हणून याला हळूहळू हळूहळू तुम्हाला ग्रहण करून सगळं धम्म आपल्याला रोज ग्रहण करावं लागतो. म्हणून रेग्युलर विहारामध्ये यावं लागते. तर रोज सर्वजण विहारामध्ये यायचं, वंदना घ्यायची, धम्मावर चर्चा करायची, अडचणी दूर करायच्या, धम्म समजून घ्यायचा. या सर्व बाबी आपल्याला अडचणी दूर करण्याचा मार्ग हा एकमेव धम्म आहे. म्हणून या धम्मानेच जगाचा उद्धार होईल. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला चौदा ऑक्टोंबर एकोणीसशे छप्पन रोजी हा धम्म दिला. बाबासाहेबांनी जाणलं यामध्येच माझ्या समाजाचं कल्याण आहे, मंगल आहे, यामध्ये यांचा उद्धार आहे. म्हणून शिक्षणाला धम्माची जोड पाहिजे. ज्या शिक्षणाला धम्माची जोड असेल तोच मनुष्य आपल्या जीवनामध्ये प्रगती करतो. प्रगती म्हणजे काय? फक्त पैसा कमवण्यास प्रगती नसते. सुख, शांती, समाधानामध्ये प्रगती करणे ही खरी श्रीमंती आहे. मग तो सामान्य असो, मध्यम वर्गातला असो का श्रीमंत असो, सुख, शांती, समाधानामध्ये प्रगती करणे ही प्रगती. आणि ही प्र प्रत्येकाला जर मिळाली तर तो आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्ट साहजिकच प्राप्त करू शकतो. मग ते आर्थिक त्याची संपत्तीच का असेना, साहजिकच प्राप्त करते. ज्यांच्यापाशी या तीन गोष्टी प्राप्त झाल्या, सुख, शांती, समाधान, त्याला आपोआप सगळं भेटत राहते.
पण त्यासाठी पंचशील, अष्टशील, उपोसथ व्रत हे ग्रहण करून तुम्हाला आर्य अष्टांगिक मार्ग समजून घ्यावा लागतो. चार आर्य सत्यामध्ये आहे ते. जगात दुःख आहे, दुःखाला कारण आहे, दुःख दूर करता येते आणि दुःख दूर करण्याचा आर्य अष्टांगिक मार्ग हा मार्ग समजला पाहिजे. ज्याला ज्याला हा मार्ग समजला तो आपल्या संकटातून मुक्त झाला आणि त्यालाच मुक्ती मिळते. मुक्ती कशातून पाहिजे माणसाने? राग, द्वेष, लोभ, मोह. जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत जायपर्यंत माणसाला राग, द्वेष, लोभ, मोहातून मुक्त व्हावं लागते, तेव्हाच त्याला सुखाचं जाणं होते. तर म्हणून आपल्या जीवनाला सुखी बनवण्यासाठी, आनंदी बनवण्यासाठी, चांगलं बनवण्यासाठी तुम्हाला पंचशिलाचं पालन करावं लागेल. व्यसन जो करत असेल, दारू पित असेल, त्यांना दारू सोडावं लागेल. आजपासून प्रण घ्या, कोणी जर पित असेल तर तुम्ही चांगले आहे, तुम्ही नाही, जे जे पितात त्याची सांगणार गोष्ट.
आम्हाला शौक आहे बापा, आम्हाला पाहते पाच मिनिटं गमत नाही.
जे दारू वगैरे पितात त्यांनी आजपासून दारू सोडून द्यायची, गांजा सोडायचा, नशा सोडा सोडून द्यायचा. आणि हेच पैसे आपल्या मुलांच्या शिक्षणाकरता, त्यांच्या लालनपालनाकरता, आईवडिलांच्या काळजी, आईवडिलांच्या आरोग्यावर, त्यांच्या लालनपालनाकरता हा पैसा खर्च करायचा आणि आपल्या घराला चांगलं बनवण्याकरता हा पैसा खर्च करून धम्माचं सतत कार्य करत राहायचं. तुम्ही असं करत राहाल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो.
साधू साधू साधू.